नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमाला आता अथर्ववरती विश्वास बसत नाही आहे. ती म्हणते की अथर्व इथे का आला असेल, मला याचा शोध घ्यावाच लागेल. ती अथर्वच्या रूममध्ये जाऊन त्याची बॅग बघत असते. तिला एक चिठ्ठी मिळते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, वा रमा मान गये. आणि मग तिचं ते पावती पाहणं चालू असतानाच तिथे अथर्व येतो. अथर्वला पाहून रमाला धक्काच बसतो. अथर्व म्हणतो की वा, काय दोस्ती आहे. आणि मग आता रमाला तो म्हणतो की तुझा विश्वास बसत नाही आहे ना माझ्यावरती? रमा म्हणते की नाही, सांग आता अथर्व, तू इथे का आला आहेस? अथर्व म्हणतो की तुमच्या घराला उद्ध्वस्त करायला, आणि हसायला लागतो. हा रमा, तुला असं वाटत असेल पण तसं नाही आहे. मी फक्त रेवासाठी इथे आलो आहे आणि असंही मी स्वतःहून आलेलो नाही आहे. अक्षय मला जबरदस्ती इथे घेऊन आला, कारण तुम्हाला जे हवं आहे तेच मला हवं आहे ना. आणि ती कारस्थानं करणारी रेवा, तिच्यावर तुझा विश्वास आहे आणि माझ्यावर विश्वास बसत नाही आहे का? मग रमा म्हणते की माझ्या डोळ्यांनी पाहिले तू रेवाला किती त्रास दिला, तिला मोलकरणीसारखं वागवलंस, तिला बांधून ठेवायचं, तुझी आई तिला मारायची, हे सगळं काय होतं? मी कसा विश्वास ठेवणार अथर्व तुझ्यावरती? मग अथर्व म्हणतो की मला मान्य आहे ना मी तिला चुकीचं वागवलं आहे, पण याला कारणीभूत तीच होती. तिने पैशांसाठी माझ्याकडून असं करून घेतलं, कारण तिला तुमच्या घरामध्ये यायचं होतं ना. आणि मग ती म्हणायची की तुमच्या घरी आल्यावर तिला खूप पैसे भेटतील आणि मग तिकडचेच पैसे ती मला देणार होती. तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी हे काम केलं. मग मी वाईट का ती वाईट हे तू ठरव रमा. आता रमा खूपच घाबरलेली असते. तर रमा म्हणू लागते की हे बघ, आमच्या घरामध्ये काय चाललं आहे त्याच्यात तू इंटरफेअर करू नको. तरी आता अथर्व म्हणतो की आणि अजून एक गोष्ट, रेवा प्रेग्नंट होती हे तर खरं आहे ना? मग रमा म्हणते की अरे पण तू नको इंटरफेअर करू, ते रेवाचं काय करायचं ते मी पाहील. आता अथर्व म्हणू लागतो की तुमची फॅमिली किती छान आहे, तुम्ही जर एकजुटीने राहिले ना तर लोकांची नजर लागेल तुमच्या फॅमिलीत, पण तसं एकजूट नाहीच आहे ना. आणि याचं कारण रेवा, कारण रेवा तुमच्या घरामध्ये आहे ना, कटकारस्थान तीच तर करते आणि तुमच्या घरामध्ये फूट पाडत आलेली आहे. आपल्या ह्या घरामध्ये एकतरी माणूस आहे का एकजुटीने? मी बघत आलो आहे ना किती तफावत आहे ह्या घरामध्ये. पण रमा म्हणते की ते आम्ही पाहू, तू त्याच्यामध्ये पडू नको, माझा जोपर्यंत विश्वास बसत नाही तोपर्यंत मला काही बोलायचं नाही आहे. अथर्व म्हणतो की असंही माझं काम झालं की मी जाणार आहे रे रमा, जास्त काळजी करू नकोस तू. मग रमा म्हणते की ठीक आहे, आणि रमा आता जायला निघते. पण रमा पुन्हा एकदा मागे वळून अथर्वला पाहून म्हणते की याला तर सगळी हिस्ट्री माहीत आहे, पण हा रेवाबद्दल जे काही म्हणतोय तेही खरंच तर आहे. याच्यावर कधीतरी असं वाटतं ना की विश्वास ठेवावा, पण तो बसत नाही आहे. तर पुढे आता सर्वजण एकत्र जमलेले असतात आणि अथर्व म्हणतो की आपण आहे ना आज एक गेम खेळूया. मग सर्वजण विचार करतात की आपण इथे आहोत पण रेवा इथे नाही आहे ना. मग आता रेवाला बोलवण्यासाठी अभिला आजी म्हणत असतात. अथर्व म्हणतो की हो, तीही घरातील मेंबर आहे ना, मग तीही इथे हवी आहे. पण आता पुढे अभि तिला आणायला जात नाही. अभि म्हणतो की तिचा मूड नाही आहे, मला माहिती नाही ती येईल की नाही. मग अथर्व म्हणतो की मी स्वतःच जातो ना तिला आणायला, तुमची काय हरकत नसेल तर. मग सगळे त्याला म्हणतात की जा, जाऊ शकतोस तू. आता तो अथर्व रेवाच्या रूममध्ये आलेला असतो. अथर्व पुन्हा रेवाला त्रास द्यायला सुरुवात करतो आणि त्यानंतर तो पेन घेऊन रेवाच्या कपाळावर काहीतरी नाव लिहिलेलं असतं त्याने. आणि मग आता तो सर्वांसमोर तिला घेऊन येतो, तेही रेवाला उचलून. इकडे आजी म्हणत असतात की रेवा अजून का नाही आली, अथर्वला इतका का उशीर होतो यायला? मग आता त्यांचं लक्ष जातं तर तेव्हा अथर्व रेवाला उचलून खाली येत असतो.
वाट पाहावी लागते आणि मग सगळ्यांनी तिला पाहिल्यावर धक्काच बसतो. अथर्वने तिला उचललेलं आहे आणि का कशासाठी सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर प्रेक्षकांना पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.